Audio Jungle. Audio Jungle.
मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने विविध जिल्ह्यातील, शहरातील संघटनात्मक बांधणी, पक्षीय बलाबल व सहयोगी पक्षांसोबत निवडणुकांना सामोरं जाण्याची आखणी याबद्दल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत विस्तृत चर्चा करण्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीला पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, आमदार जयंतराव पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, माजी मंत्री अनिल देशमुख, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री एकनाथराव खडसे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, खासदार फौजिया खान, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार अमर काळे, खासदार बजरंग सोनवणे, आमदार रोहित पवार, आमदार बापूसाहेब पठारे, आमदार रोहित आर. पाटील, आमदार अभिजित पाटील व आमदार राजू खरे व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
Audio Jungle.